आतापर्यंत खूप आयपीओला अप्लाय केलंय पण एकही आयपीओ लागलेला नाही, असं तुमच्याबरोबर झालंय का? तुमच्यापैकी अनेक लोकांसोबत हे असं झालं असणार आहे. या वर्षात आतापर्यंत अनेक आयपीओ मार्केटमध्ये आलेले आहेत आणि अजून तर आणखी मोठे आयपीओ मार्केटमध्ये यायचे बाकी आहेत. लिस्टिंग गेन मिळवण्यासाठी या नवीन येणाऱ्या आयपीओला आपण नक्कीच अप्लाय करणार आहोत. ओव्हर सबस्क्राईब झालेल्या आयपीओची अलॉटमेंट ही लॉटरी बेसिसवर होत असते, त्यामुळे तुम्हाला आयपीओ लागेलच याची गॅरंटी कोणीच देऊ शकत नाही. परंतु अशा काही ट्रिक्स आहेत का की ज्या वापरून आपल्याला आयपीओ लागण्याचे चान्सेस वाढतील? तर नक्कीच अशा ट्रिक्स आहेत. या व्हिडिओमध्ये आपण आयपीओ ला अप्लाय करण्याच्या पाच ट्रिक्स पाहणार आहोत. शेवटची बोनस ट्रिक जी आहे ती महत्वाची आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि आमच्या चॅनेलला जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा, म्हणजे आपण लगेच आपल्या मूळ मुद्द्याला सुरुवात करू. आधी आपण पाहणार आहोत आयपीओ ची अलॉटमेंट नक्की होते कशी. कंपनी जेव्हा मार्केटमध्ये आपला आयपीओ आणते तेव्हा ती आपल्या शेअर्सची एक किंमत ठरवते. ही जी किंमत असते किंवा ही जी प्राइस असते ती फिक्स असू शकते किंवा एखाद्या रेंजमध्ये असू शकते. प्राइस जर फिक्स असेल तर त्या आयपीओ ला फिक्स प्राइस इश्यू असं म्हटलं जातं. प्राइसची जर रेंज दिलेली असेल तर त्याला बुक बिल्डिंग इश्यू असं म्हटलं जातं. उदाहरणार्थ शंभर ते एकशे दहा ही एक प्राइसची रेंज आहे. या रेंजच्या लोअर प्राइसला म्हटलं जातं फ्लोअर प्राइस आणि हायेस्ट प्राइसला म्हटलं जातं कॅप प्राइस. इथे शंभर ही जी आहे ती फ्लोअर प्राइस आहे आणि एकशे दहा जी आहे ती कॅप प्राइस आहे. प्राइस रेंज मधला हा जो काही फरक असतो तो जास्तीत जास्त वीस टक्के इतका असू शकतो. साधारणपणे आयपीओच्या सबस्क्रिप्शनसाठी तीन दिवसांचा कालावधी असतो. या कालावधीमध्ये कंपनीच्या शेअर्ससाठी बिडिंग केलं जातं, म्हणजे बोली लावली जाते. आपण आयपीओ ला अप्लाय करतो म्हणजे आपण सुद्धा या बिडिंगमध्ये भाग घेत असतो, त्या प्रोसेसचा भाग होत असतो. आता आयपीओ साठी किती ऍप्लिकेशन्स आलेत यावरून तो आयपीओ अंडर सबस्क्राईब झालाय की ओव्हर सबस्क्राईब झाला हे आपल्याला लक्षात येतं. कंपनी जेवढे शेअर्स मार्केटमध्ये आणत आहे त्यापेक्षा कमी शेअर्ससाठी जर ऍप्लिकेशन आले असतील तर तो आयपीओ अंडर सबस्क्राईब समजला जातो. अशा आयपीओ मध्ये लिस्टिंग गेनचे चान्सेस कमी असतात. शेअर्सच्या संख्येपेक्षा जर जास्त ऍप्लिकेशन आले असतील तर आयपीओ ओव्हर सबस्क्राईब झाला असं म्हटलं जातं. या आयपीओ मध्ये लिस्टिंग गेन मिळण्याचे चान्सेस तुमचे जे आहेत ते जास्त असतात, परंतु ओव्हर सबस्क्रिप्शनमुळे असे आयपीओ लागण्याचे चान्सेस जे असतात ते सुद्धा कमी असतात. एक उदाहरण आता आपण पाहूयात. समजा एक्स वाय झेड ही कंपनी आहे, ती आयपीओ मार्फत आपले शंभर शेअर्स मार्केटमध्ये आणते. कंपनीला जर शंभर पेक्षा कमी शेअर्ससाठी ऍप्लिकेशन आले तर आयपीओ जो आहे तो अंडर सबस्क्राईब होईल. शंभर शेअर्ससाठी जर ऍप्लिकेशन आले तर तो आयपीओ शंभर टक्के म्हणजे पूर्णपणे सबस्क्राईब झाला असं आपण म्हणू शकतो. काही लोकप्रिय आयपीओ सबस्क्रिप्शनसाठी खुले झाल्यावर अगदी काही तासातच शंभर टक्के सबस्क्राईब होऊन जातात. तर शंभर शेअर जे आहेत त्याला शंभर पेक्षा जास्त ऍप्लिकेशन आले तर तो आयपीओ ओव्हर सबस्क्राईब झाला असं आपण म्हणू शकतो. शंभर शेअर्सला जर दोनशे ऍप्लिकेशन आले तर आयपीओ टू टाइम सबस्क्रिप्शन झालं असं आपण म्हटलं जातं. तीनशे ऍप्लिकेशन आले तर थ्री टाइम सबस्क्रिप्शन झालं असं म्हणू शकतो. या ज्या टर्म्स आहेत या तुम्ही न्यूजमध्ये वेळोवेळी वाचत आला असाल. समजा आता आयपीओ जर अंडर सबस्क्राईब असेल तर प्रत्येक ऍप्लिकेशन जे झालेलं आहे त्याला एक एक शेअर अलॉट करता येऊ शकतो, कारण शेअर्सपेक्षा ऍप्लिकेशनच कमी आलेले आहेत. या आयपीओ ला जर शंभर पेक्षा जास्त ऍप्लिकेशन आले असतील तर प्रत्येक ऍप्लिकेशन्सला शेअर अलोकेशन केलं जाऊ शकत नाही.
अशा वेळी लॉटरी सिस्टीमचा उपयोग केला जातो. आता लॉटरीनुसार काय होतं तर ते शेअर्स जे आहेत शंभर ते वाटले जातात. ही लॉटरी रॅन्डम असते, त्यामुळे लवकर आयपीओ ला अप्लाय केलं तर आपल्याला अलॉटमेंट मिळेलच असं अजिबात होत नाही. हा नशिबाचा भाग आहे. आता परत एकदा जे आपण उदाहरण पाहिले त्यामध्ये आपण फक्त शेअर्स जे आहेत ते शंभर घेतले होते, परंतु आयपीओ मध्ये कंपनी करोडो शेअर्स इश्यू करत असते. यामध्ये आपण एका शेअरला नाही तर शेअर्सच्या पूर्ण लॉटला अप्लाय करत असतो आणि या एका लॉटची किंमत चौदा ते पंधरा हजार रुपयांपर्यंत असते. रॅन्डम बेसिसवर अलॉटमेंट जरी होत असली तरी कोणत्याही ऍप्लिकेशनला अलॉटमेंट होईलच असं नसतं. काही ऍप्लिकेशन हे चुकीच्या पद्धतीने येतात, त्यामुळे रिजेक्ट केले जातात. त्यामुळे आपण योग्य पद्धतीने जर अप्लाय केलं तर आपले आयपीओच्या अलॉटमेंटचे चान्सेस जे आहेत ते नक्कीच वाढू शकतात. त्यासाठी कोणत्या ट्रिक्स आहेत ते आता आपण वन बाय वन पाहणार आहोत. सगळ्यात पहिली ट्रिक आहे ती म्हणजे आयपीओच्या कॅप प्राइसला अप्लाय करायचं. कॅप प्राइस काय असतं हे मी तुम्हाला आधी सांगितलेलं आहे. आयपीओ मध्ये जर शंभर ते एकशे दहा रुपये प्राइसची रेंज असेल तर नेहमी एकशे दहा रुपयांना अप्लाय केलं पाहिजे. आयपीओ ला अप्लाय करताना कट ऑफ प्राइसला अप्लाय करण्याचा जो काही ऑप्शन असतो तो तिथे आपल्याला आपल्या ऍपमध्ये आपला ब्रोकर सुद्धा उपलब्ध करून देतो, तो आपण थेट सिलेक्ट करू शकतो. कट ऑफ प्राइस जी आहे ती कंपनीद्वारे ठरवली जाते. आयपीओ जर ओव्हर सबस्क्राईब झाला तर कट ऑफ प्राइस किंवा कॅप प्राइसलाच त्याची अलॉटमेंट लोकांना मिळत असते. त्यामुळं त्या प्राइसच्या खाली ज्यांनी अप्लाय केलं आहे त्यांना आयपीओ लागण्याची शक्यता जी आहे ती अक्षरशः संपून जाते. त्यामुळं नेहमी कॅप प्राइसलाच अप्लाय करा. हा मुद्दा तुमच्या जर लक्षात आला असेल तर आपण आता पुढची ट्रिक पाहूया. आयपीओ सबस्क्रिप्शनसाठी तीन ते चार दिवसांचा कालावधी मिळतो. शेवटच्या दिवशी पाच वाजेपर्यंत आपण आयपीओ ला अप्लाय करू शकतो. शेवटच्या दिवशी अप्लाय केलं तर आयपीओच्या सबस्क्रिप्शनचं स्टेटस आपल्याला कळेल आणि लिस्टिंग गेनचा सुद्धा अंदाज येईल असा विचार आपण करत असतो. मी देखील असाच विचार करायचो आणि डेडलाईन जवळ आली की आयपीओ ला अप्लाय करायचो. परंतु शेवटच्या दिवशी कधी कधी कामाच्या गडबडीमध्ये मी अनेकदा आयपीओ ला अप्लाय करायचं विसरून गेलोय. डेडलाईन निघून गेल्यानंतर माझ्या लक्षात आलं की अरे आपण या आयपीओ ला अप्लाय करायचं ठरवलं होतं आणि तुमच्यासोबत असं जर झालं असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. एखादा आयपीओ जर लोकप्रिय असेल तर आधीच तो आपल्याला लागण्याचे चान्सेस जे आहेत ते कमी असतात. त्यात आपण अप्लाय करायचंच विसरलो तर चान्स डायरेक्ट शून्य. सबस्क्रिप्शन स्टेटसवरनं लिस्टिंग गेन मिळेल की नाही हे आपल्याला पहिल्याच दिवशी लक्षात येतं. जास्तीत जास्त दुसरा दिवस लागतो. त्यामुळं शेवटच्या दिवसाची वाट बघण्याची चूक करू नका. आता आपण तिसरी ट्रिक पाहूया. तुमची अनेक ब्रोकर्सकडे डीमॅट अकाउंट असतील, कदाचित झिरोधावर असेल, अपस्टॉक्सवर सुद्धा असेल, ग्रोवर असेल किंवा आणखी कुठल्या ब्रोकरकडे सुद्धा तुमचं डीमॅट असू शकेल. अनेक लोक काय करतात तर तीन चार डीमॅट अकाउंटवरनं एकाच आयपीओ ला अप्लाय करून ठेवतात. इथे एक गोष्ट तुम्ही लक्षात घेतली पाहिजे की आयपीओ ची अलॉटमेंट जी आहे ती पॅन कार्ड नंबरवर होत असते आणि पॅन नंबर तर प्रत्येकाकडे एकच असतो. अशा वेळी चार चार अकाउंटवरनं जर तुम्ही अप्लाय केलं तर तुमचे ऍप्लिकेशन ऑटोमॅटिकली कॅन्सल होऊन जातात. त्यात जर तो आयपीओ ओव्हर सबस्क्राईब झाला असेल तर अलॉटमेंटचे चान्सेस तुम्ही विसरूनच जा. त्यामुळं तुम्ही जर स्वतःच्या नावावर अप्लाय करत असाल तर कुठल्या तरी एकाच ब्रोकरच्या डीमॅट अकाउंटवरनं तुम्ही अप्लाय करा आणि एकदाच अप्लाय करा. एकाच अकाउंटवरनं जास्त वेळा अप्लाय केलं तरी तुमचे ऍप्लिकेशन रिजेक्ट होतात, त्यामुळे ती चूक सुद्धा तुम्ही करू नका. आता चौथी ट्रिक आपण पाहणार आहोत. तुम्हाला जर एकापेक्षा जास्त ऍप्लिकेशन्स करायचे असतील तर त्यासाठी ही चौथी ट्रिक आहे. वेगवेगळ्या लोकांच्या डीमॅट अकाउंटवरनं तुम्ही आयपीओ ला अप्लाय करा. तुमच्या कुटुंबामध्ये ज्या ज्या लोकांची डीमॅट अकाउंट आहेत त्याच्या प्रत्येकाच्या अकाउंटवरनं तुम्ही बीड प्लेस करू शकता. प्रत्येक व्यक्तीचं पॅन कार्ड वेगळं असतं, त्यामुळे या केसमध्ये वेगवेगळ्या पॅन नंबरवरनं ऍप्लिकेशन जात असतं. अशा वेळी कोणत्या ना कोणत्या पॅन नंबरला अलॉटमेंट मिळण्याचे चान्सेस जे आहेत ते नक्कीच वाढतात. समजा एल I C सारख्या एखाद्या कंपनीचा आयपीओ येतोय, अशा वेळी तुमच्याकडे एल I C ची पॉलिसी असेल तर तुम्हाला अलॉटमेंट मिळण्याचे चान्सेस जे आहेत ते वाढतात. याचं एक कारण आहे, ते म्हणजे शेअर होल्डर्स कोटा. या कोटामधनं तुम्हाला अलॉटमेंट मिळू शकते. कधी कधी एखाद्या पॅरेंट कंपनीच्या छोट्याशा युनिटचा सुद्धा आयपीओ येत असतो. उदाहरणार्थ एसबीआय कार्ड्स हे आपल्याला बघता येईल. एसबीआय कार्ड्स हे एसबीआयचं एक युनिट आहे. एसबीआय कार्ड्सच्या आयपीओ ला अप्लाय करताना तुमच्याकडे जर एसबीआयचे शेअर्स असते तर तुम्हाला हा आयपीओ लागण्याची शक्यता जास्त होती. नुकत्याच आलेल्या टाटा टेक्नॉलॉजीज या आयपीओ मध्ये दहा टक्के कोटा जो होता तो टाटा मोटर्सच्या शेअर होल्डरसाठी राखीव होता. हा असतो शेअर होल्डर्स कोटाचा फायदा. त्यामुळं आयपीओ ज्या कंपनीचा येतोय त्या कंपनीची पॅरेंट कंपनी जर मार्केटमध्ये लिस्टेड असेल तर तिचे शेअर्स किंवा पॉलिसी तुम्ही नक्की घेऊन ठेवा. आता आपण सहावी ट्रिक पाहूया, म्हणजेच बोनस ट्रिक पाहूया. आयपीओ ला अप्लाय करताना आपण बँकेची ऑटोपे रिक्वेस्ट सेट करतो, जेणेकरून आयपीओ ची अलॉटमेंट झाली की आपल्या बँक अकाउंटमधनं ऑटोमॅटिकली ते पैसे जे आहेत ते कट होतील. अशा वेळी तुमच्या डीमॅट अकाउंटला जे प्रायमरी बँक अकाउंट लिंक आहे त्यावरूनच आयपीओ ची ऑटोपे रिक्वेस्ट पाठवा. तुम्ही जर कुटुंबातील व्यक्तीच्या अकाउंटवरनं अप्लाय करत असाल तर ही गोष्ट लक्षात ठेवा, त्या व्यक्तीच्या डीमॅटला जे अकाउंट लिंक आहे प्रायमरी बँक अकाउंट त्यावरूनच ऑटोपे मॅन्डेट सेट केलं पाहिजे. अनेकदा इतर व्यक्तींच्या अकाउंटवरनं अप्लाय करताना आपण काय करतो, आपलाच युपीआय आयडी टाकतो आणि रिक्वेस्ट करतो, परंतु त्यामुळं अलॉटमेंटचे चान्सेस जे आहेत ते कमी होतात. म्हणून ज्याचं डीमॅट अकाउंट आहे त्याच्याच बँक अकाउंटचा युपीआय आयडी टाका, त्यासाठी त्या व्यक्तीच्या अकाउंटला पैसे मात्र असले पाहिजे. तर मित्रांनो, या होत्या आयपीओ अलॉटमेंट मिळवण्यासाठी काही महत्त्वाच्या ट्रिक्स. शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करणाऱ्या तुमच्या सगळ्या मित्रांना, नातेवाईकांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तसेच ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की द्या. सध्या मार्केटमध्ये एस एम ई आयपीओ ची खूप क्रेज आहे. हे आयपीओ पैसे डबल करणारे असतात असं म्हटलं जातं. S M E I P O म्हणजे नक्की काय असतं असा प्रश्न जर तुम्हाला पडला असेल तर त्याबद्दलचा व्हिडिओ तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल. हा कामाचा व्हिडिओ एकदा नक्की चेक करा. सध्यासाठी इथेच थांबूयात. पाहत राहा Paisa Pani.